Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भुसावळमधील एका चहाच्या दुकानात गोळीबार. सत्तावीस वर्षीय तरुणावर झाडल्या पाच गोळ्या. तरुणाचा मृत्यू, संशयित चौघे फरार. जळगावमधील भुसावळ शहरात आज सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. एका सत्तावीस वर्षीय तरुणाचा गोळ्या झाडून खून करण्यात आला. शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता तेहरीन नासिर शेख हा चहा पिण्यासाठी डीडी चहा दुकानात आला. त्याच वेळेस दोन दुचाकींवर तोंडाला रुमाल बांधून आलेल्या चार संशयितांपैकी तिघांनी गावठी पिस्तूल काढून त्याच्यावर पाच गोळ्या झाडल्या. गोळीबारामुळे दुकानात उपस्थित ग्राहकांमध्ये गोंधळ उडाला, तर संशयित चौघे घटनास्थळाहून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे आणि पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात गोळ्या लागल्याने तेहरीनचा जागीच मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले असून चारही संशयितांचा शोध घेतला जात आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये भुसावळ शहरात एका तरुणाचा खून करण्यात आला होता. त्या खुनाचा बदला घेण्यासाठी हा खून करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी सांगितला आहे. यावर अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते यांनी सांगितले की,
मध्ये हे बाजारपेठ अ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे. अ, इकडे हे मागं जे टी स्टॉल दिसत आहे तिथं सकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान अ, एक अ, चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी चार इसम अ, मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. अ, त्याचा सध्या मृतदेह आहे तो अ, पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, ते तपास करत आहेत.
तेहरीन शेख याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.